Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत पुणे ग्रामीण पोलिस शिपाई भरती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेला हा वेगळा प्रश्न आहे. प्रश्न काय आहे बघा, पाण्याने पूर्ण भरलेल्या बादलीचे वजन अठरा किलो आहे. पाण्याने अर्ध्या भरलेल्या त्याच बादलीचे वजन जर दहा किलो आहे तर रिकाम्या बादलीचे वजन किती किलो आहे? आता बघा, जर अर्ध्या भरलेल्या बादलीचं वजन किती दिलेलं आहे तुम्ही तुम्हाला दहा किलो दिलेलं आहे आणि पूर्ण भरलेल्या बादलीचं वजन किती दिलेलं आहे, अठरा किलो दिलेलं आहे. जर आपण अर्ध्या भरलेल्या बादलीला अजून त्याच्यामध्ये अर्धी भरलेली बादली जर ऍड केली तर म्हणजेच दोन अर्ध्या भरलेल्या बादल्यांचं वजन किती होणार आहे, दोन गुणुले दहा म्हणजेच किती होईल, वीस केजी होईल. म्हणजेच दोन अर्ध्या म्हणजेच काय, एक पूर्ण झाली. पण या एक पूर्णमध्ये जी रिकामी बादली आहे ती दोन वेळा मोजली जाते. ठीक आहे, रिकामी बादली जी आहे ती काय काय होते, दोन वेळा मोजली जाते. म्हणजेच पण ज्यावेळेस पूर्ण भरलेली बादलीचं वजन दिलेलं आहे तेव्हा त्याच्यामध्ये जी रिकामी बादली असते ती एक वेळा मोजलेली असते. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला याच्यामध्ये काय करावं लागेल, ज्यावेळेस दोन वेळा अर्ध्या अर्ध्या बादल्या भरतात त्यावेळेस दोन वेळा रिकामी बादली मोजली जाते, त्याच्यातून तुम्हाला एकदा रिकामी भरलेली बादली म्हणजेच इथं एकदा झालेली कन्सिडर वजा करावी लागेल. म्हणजेच दोन किलो हे काय असणार आहे, रिकाम्या बादलीचं वजन असणार आहे. त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय येईल, दोन किलोग्रॅम एवढं तुमचं उत्तर येणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you.